मुंबईला महाराष्ट्रापासून वेगळं करण्याचा डाव होता. गुजराती व्यापाऱ्यांचा हा मुंबई वेगळी करण्याचा डाव होता. मुंबई महाराष्ट्राला देऊ नका, वल्लभभाई पटेल यांनी पहिल्यांदा सांगितलं. मोरारजी देसाईंनी लोकांना ठार मारलं होतं असं देखील Raj Thackeray यांनी म्हटलेलं. मुंबई महाराष्ट्रापासून वेगळी करण्याचा डाव होता असं देखील विधान Raj Thackeray यांनी आजच्या जाहीर सभेत केलं.
संयुक्त महाराष्ट्र जो झाला त्याचा जो लढा होता, इतका प्रचंड मोठा लढा, ते मुंबई महाराष्ट्रापासून बाजूला करण्याचा डाव होता. तो कोणाचा होता? काही गुजराती व्यापाऱ्यांचा होता आणि काही गुजराती नेत्यांचा होता. म्हणजे मी एकदा पुस्तक वाचत असताना, आचार्य अत्रेंचं पुस्तक वाचत असताना मला धक्का बसला की मुंबई महाराष्ट्राला मिळू नये याच्यासाठीच पहिलं जे बोललं गेलं ते कोणाकडनं बोललं गेलं? वल्लभभाई पटेलांनी सांगितलं की मुंबई महाराष्ट्राला देऊ नका म्हणून. वल्लभभाई पटेलांनी, ज्यांना आजपर्यंत आम्ही लोह पुरुष म्हणून मानत आलो, या देशाचे गृहमंत्री, आम्ही त्याच्याकडे आदराने आजपर्यंत पाहत आलो, तुम्ही महाराष्ट्राला विरोध केलात. ज्या ज्या वेळेला महाराष्ट्रामध्ये आंदोलन झाली आहेत त्या त्या वेळेला हे मोरारजी देसाई गोळीबार करून लोकांनी ठार मारले होते, मराठी माणसाला ठार मारले होते इथे महाराष्ट्रात. गेले अनेक वर्षांचा ह्यांचा मुंबईवरचा डोळा आहे, अनेक वर्षांचा. हे सहज नाही होते सगळ्या गोष्टी.